बरं ना.
हे पाठची लाईट
आतली बटणं पण चालू करा.
हळूहळू घे, हळूहळू घे.
कुठली?
हा बघ.
आतली, आतल्या बोर्ड बा.
लाईट लाव, लाईट लाव. हे बघ.
थांब, असं धरून ठेव, असं धरून ठेव.
सावकाश सावकाश.
इकडं बघ, फोटो काढ. तिथं तिथं देवाच्या पुढे असं राहू ते. हा.
ही नाही जर सू लागली.
हे चालू
अशी पुढे, अशी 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 करा.
तिकडनं लाव.
बत्तीकडे लक्ष करा, बत्ती बघ. हा, अशी, हा, अशी.
झाली का चालू?
हा, व्हिडिओ
तर लाईट गेली, थांब.
गेली.
काढतो.
चालू ठेव तुझं.
ती लाईट ढवळी
ते ही चालू
लाईट
जरा.
थांब.
माझ्याकडे बघू नको, तुझं तू चालू ठेव.
तिकडे तिकडे चालू का?
झालं एवढं.
तिकडे बघ पण, असं बघ, फोटो काढतोय तिथं.
देवाक बघ.
आता ओवल, आता ओवल, फोटो काढतात ना. हा, असं. हा, बस बस, हे झालं ना.
वरती. अरे आहे बघ, देवाकर देवाकर जा पहिले.
हा, देवाक जा.
अशीच ती पाच सुख सावकाश ठेवा, वाण ठेवा, दोन हाताने ठेवा वाण.
पहिले का देवाकर जा. हे तो त्याचा रुमाल काढून ठेव. उपरणं काढून ठेव, नंतर शोधायला नको.
उपाय मी येता.
ही बाजू हा तिकडं करा, असं असं ठेवा. गणपतीच्या पुढ्यात ठेवा, त्या साईडला, मोदकाच्या साईडला ठेवा. ठेवा तिकडं.
तिकडं ठेवू.
हा, ठेवा इथं, दोन हाताने ठेवा.
तो ना ठेवा
फोटो काढतात ना. हा, ठेवा. इकडे बघा.
जास्त तेल नाही वाढलं.
घेऊन बसला होता ना.
आता तुला दोन सुपा गेली ना, मग तुला कमी वाटते.
तिथं पण वाण ठेवू ना.
हा, इथं पहिलं ठेवा आणि मग इथं आणा आणि मग
देवाकडे ठेव.
ठेव आणि इकडे जाताना गौरी दोन सूप ठेवणार की नंतर ठेवणार?
तुळशी जवळ या. आता सगळ्या गौरींना होसू दे आणि नंतर मग होसून झाली ना सगळ्या गौरींना तिथं ठेवा, तिथं ठेवा.
हा. रिटर्न येणार, रिटर्न येणार. एक सूप ठेवायला हवंय. मी पाच म्हणजे रिटर्न आल्यावर ठेवणार.
कोण नाही, आता होवसली ना तेव्हा ठेव.
ते मी म्हणजे गौरी ठेवणार सूप जाताना.
हा, आता आता ठेवायचं.
नाही नाही. हा?
होवस झाला की तिथं सूप ठेवा.
नाही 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 नाही.
नाही, पाठी सुद्धा घेऊन सासरी जावं लागतं.
हो,
नाही नाही, नंतर ठेवायचं, नंतर
हा, मग नंतर येताना ठेवायचं असतं.
नाही,
नंतर ठेवायचं, आता नाही.
तिकडून
बायकांनी ठेवा.
आता नाही मोडायचं
आल्यावर.
इथून नाही, आज लगेच मोडू शकत नाही.
नाही आधी. घरात द्यायची, मोडायचं नाही आधी.
मग तिकडून येऊन ठेवा.
पहिले सासरच्या गौरीला ओवाळून नंतर.
तिकडून येऊन ठेवायचं.
तिकडून या पाहिजे होतं आता इथं.
ते नाही ना मेली.
कुठे पाय देल ती?
बरं पडलं असतं, इझी पडलं असतं सगळं.
ते बरं पडलं असतं. मग सुप
पाय देल कोण तुझ्यावर? उठ.
म्हणत होतं तर नाही, सासू ऐकत.
मग सुप राहिली असती तिथं.
सासू म्हणजे लाड.
इथं इथं
हे ठेवा तिथं.
चला आता तुळशीमध्ये
हा बघ, बाबू खाली बघ. जसं व्यवसाय केला नसता.
साडी जरा वर घ्यायची छोटी. ठेवा सुप खाली. त्या पुढे ठेवा सुप. मला पिंजर लावा तुळशीला. तुळशीला पण लावा.
वाण ठेवू.
वाण ठेवा सावकाश.
माचीस दिले का तुझं?
लाडून घ्या. फळं बारीक का कापली? तुमच्या सुपाला तरी जरा जाडी कापायची. लाडून टाका. हा, त्यांच्या सुपाला कसं पहिल्यांदाच आहे ना, तुमच्या जरा सुपाला कापायची बारीक. मी बघते ना पहिले कापली तेव्हा. असं हात लाव दादाच फोटो काढतात.
अय्यो, मला हे सुपूड आहे.
असं ते वाका तुम्ही असं पावसा असं पाच यांना फिरू
फोटो राहू दे, नंतर काढ फोटो.
असं. हा, बस.
झालं झालं.
हे काय आई कुठे आहे आता?
तुझी बत्ती कुठं आहे?
ती गेली आता बाळी आतमध्ये येईपर्यंत.
नाही, हवा आली ना ती.
बाहेर हवा आहे ना, ती जाते. ये, तू कशाला रे हात लावतो?
ते विड्यातला पैसा हवा त्याला.
आता वाडीतल्या गौरींना ओवासण्याचं काम चालू आहे. तर आता आम्ही आलो आशिषच्या इथे, आशिष बेंडाल यांच्या गौरीजवळ.
आता घ्या.
अंकिता कुठे आहे? नवीन नवरी.
येते येते.
नवीन नवरी नाही.
जुनी नवरी.
आता घ्या मला, आता घ्या.
ते नवीन नवरींचा ववसा असतो.
आता घ्या.
आता घ्या, काय कर तू. सचिनला पैसे द्यायला होते म्हणून झोपला आहे सचिन.
कुठे ते गेले?
त्याला उठव त्याला.
भाऊ.
हातुरणात आहे, हातुरणात.
उठा. 50 रुपये कुठे गेले? ओ भाऊ, पावसा गेला म्हणून मग ते झोपलेत मुद्दाम. काय
अरे ह्याने 10,000 रुपये साठवले, बरं गेले, काम भारी केले.
नवऱ्याला उचलायला नको.
सोडू नका सूप. एक नाव घेतले सोडू नका सूप. नवीन हौस आहे, नवीन हौस आहे.
नवीन नाव आहे.
पाठ केला नाही वाटतं.
आता मी निवेद दाखव का? निवेद काम करून झालं तुमचं?
लग्नात पण तुम्ही एवढी नावं घेतली.
मग औषध नंतर घेतलं चालतील काय? चालेल ना?
हा कपडा कसा आला डोक्यावर?
हे नंतर झालं तर औषध घेतलं चालतील काय?
नाव घ्या ना मस्त वगैरे.
चांदीच्या समई त्याला सोन्याच्या वाती, चांदीच्या चांदीची जोडवी सौभाग्याची खून, चांदीची जोडवी सौभाग्याची खून, रोहितरावांचे नाव घेते पाटलांची सून.
हा बोला. वा वा वा.
हे भारी आहे, भारी आहे.
चल तू पण दे ना हो रे.
फोन केलास मामाला?
घेतलेला आम्ही.
हे आपण आहेत का? या या.
हिला हिला घे.
ऑर्डर केला.
आई ग.
फोन नाही केला तुम्ही? खरं मग येणार पाहिजे. येते ये, तो बोलला 15 मिनिटात येतो. त्या आई कुठे राहिल्या अजून? अगं बांधायचं.
तिकडून होसा करून आलात का तुम्ही?
मला वाढणार नाही.
हा, तू आला काय?
सोनामाई वाण नाही दिला.
राऊंड आहे.
आम्हाला तू अंकू तिकडे वांग येऊन दे. हा.
मी तिकडनंच आहे.
नाव घ्या.
कुठले झालं जुनं.
तरी पण जुनं तर जुनं.
जुनं ते सोनं.
ओ बाबा, कॅमेऱ्यातून साईडला वा इकडं 2 मिनिटं. हा बोला, तुझं नाव.
झालं इकडे तुमचं? हा बांधू काय?
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, नामदेवरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा.
मस्त जुनं जुनं गाणं आहे.
वहिनी, हा बरोबर आहे ना?
घेतले त्याला महत्व.
हॅलो मामा, कुठं आहे?
हे तेल वाढा.
स्टॉप करा.
हॅलो, कुठं आहेस म्हटलं?
यांचं पाना बांधण्याचं राहिलं.
नवऱ्याला उचल.
मग बाबा.
हो बाबा, जरा थांबा.
अरे वा, सॉरी. मला सुट्टे पैसे दे ना. माझे सुट्टे पैसे नाही राहिले.
अंगुली दादा हाक मारा हो.
तर मी निवेद दाखवते आता.
कुठे गेलाय तो काय माहिती, त्यांना काही समजतच नाही. तुम्ही नैवेद्य दाखवा, झालं काम.
झालं ना?
माझा रिक्षावाले येईल तेव्हा.
रिक्षावाला येईल तेव्हा तो आवडत.
नाव घ्या मस्त पैकी.
नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, ऋतिकरावांचं नाव घेते मी तुमची राणी.
अरे तुमची शायनिंग राहू दे आता, पहिलं करा त्याचं.
फोन पण येतोय कंटिन्यू. भाऊ फोन कंटिन्यू येतोय.
बांधा तुम्ही.
आई
काय केलं काय आहे ना?
काहीतरी म्हणतो.
कुणी केलं नाही अदली बदली? कोण देतंय? तुम्ही तरी दिला काय? तुमचं औषध दिले. तुम्ही औषध आहे का? तर औषध घ्यायची आई तुम्ही.
न्यायचं असतंय, अर्धी बदली करायचं असतं.
घ्या उचला. म्हाताऱ्या झाल्या सांगतात.
अर्धी बदली करायचं असतं तेच तर म्हणते मी, याने उचललीच बघा लागेल.
तुमच्या ह्याच्यात टाकायचं त्याच्यात.
हो, त्याचीच अर्धी बदली करतात.
आई तुमच्या घरातून आलो ना आम्ही.
हो.
तुम्ही कुठं होतात?
आम्ही वर होतो.
वर
वरती पण गेलो होतो आम्ही, वरती पण गेलो.
नाही नको पाया पडू.
ते आशीर्वाद नको पाया पडू काय.
येता घ्यायला पाहिजे.
अर्चे मनी.
तुला
ए इकडे अंके इकडे.
तुमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही. तिकडे खाली.
वहिनी बसून लाडू आणले नाहीत मस्त मस्त.
मोठं मोठं.
हो काय करता?
पाया नको, पाया नको.
नाव घे. ए बाबा, नाव घे.
नाव नाही घेतलं नाही. नाव नाव
नाव घे, आम्ही उभं राहू.
नवीन व्यवसाय ना?
कडक नाव घ्या मस्त.
नाही.
नवीन होतं यांचं?
मग
मग नाव तर घेतलंच पाहिजे.
पाठ केली नाही वहिनीने.
घेऊ दे ना.
हा, पकडून द्या, पकडून द्या.
एकच नाव पाठ करायचं मस्त.
सांभाळा ना जरासं.
आटव.
आठवून दे तुला.
बोला.
राहू दे.
अशोक वनात लावल्या केले.
घेऊन ये.
अशोक रावांचे नाव घेते होशाच्या वेळी.
हो.
हो हो हो. अशोक वनात लावल्या केळी.
अशोक वनात लावल्या केळी.
मस्त.
हम्म.
Bye bye.
नाव पाठ.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात दोन वाट्या, सासर माहेरची खूण, भंतराचे नाव घेते
हे नको असू दे.
मग एका जुन्यातलं का नाव आहे?
आई जरा बदललं नाही. कुठे गेले का परशा भाऊ? मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
दिवशी आमचं कोणत्या सोबत गेले काय माहिती.
कुठे गेलोय?
ह्या वहिनीला पण नाव घ्यायला सांगायचं.
मला बाई येतच नाही.
हा त्यांना सांगा, हा त्यांना सांगा, सोडू नका अजिबात.
हा, वहिनी नाव घे मस्त.
मला येतच नाही तर.
येतं येतं तुला.
नाही बाप्पा, तू
पाटा तर चांगला आहे.
ए, घ्या घ्या, सोडू नका अजिबात, सोडू नका.
शूटिंग चालू आहे, ती येत नाही म्हणून.
चालू आहे, होय चालू आहे.
माझं आपलं घे दुनियाचं नाव.
मोठे आपली काय सूपच घेऊन बसले बा. घे नव्या नव्या.
पर्वता बर्फाच्या राशी राजेंद्र पर्वताच्या नाव घेते हौशाच्या दिवशी.
हा एवढं चांगलं आहे.
हा, इकडे मध्ये ठेवा, ते साईडला ठेवायचा. थांबा.
नाव घ्यायला लावणार का?
ते नवीन व्यवसाय ना.
बघ दिसा असा दिसला पाहिजे. इकडे वहिनी.
मस्त नाव घ्या.
तिकडं तिकडं.
वाजत गाजत श्रावण चालला, गणपती आले दारात, राजेशरावांचं नाव घेऊन गौरीपूजन करते.
वा वा, छान छान. कॅमेरावाला आला आमचा समजून घ्या.
जरा आपला
द्या. झालं काय?
झाला.
हे दुसरा कोण आहे?
Okay, thank you. हे जागा आहे काय? कुठे येऊ? तिकडून येऊ? हां, तिकडून येतो.
बाय इकडे लाईट
ती बघ,
खाली साडी.
ते चालतं, अंधार आहे थोडा.
तो पण ग्लब लावा ना थोडं. चालू आहे का?
टोपी नाही घेतली. टोपी नाही.
सुपा नका सोडू, नाव घ्यायला सांगा, सोडायचं असतं का?
सोडू नका.
इकडे बघा, इकडे बघा.
ओढू नको ते.
ए दादा, इकडे बघ.
सोडून द्या, नाव घ्यायला सांगा, सोडून.
टोपी आहे का, टोपी?
मस्त नाव घ्यायला सांगा.
नव्या नव्या आयुष्याची नवीन नवीन नाणी, आशिष रावांचं नाव घेते. नाही, आशिष राव माझे राजा, मी त्यांची राणी.
वा वा वा. एक टोपी घालून फोटो. टोपी पाहिजे.
टोपी, टोपी.
हा, पुन्हा नाव घ्यायचं अजून. डबल नाव घ्यायचं.
आणि मी गेलो होतो सासरवाडीत आणि ही गेलो हिच्या नवऱ्याकडे, त्यामुळं ववसा घ्यायला उशीर झाला. तर आता आम्ही आता घेतोय ववसा, घेतोय ववसा.
मी येतो तेव्हा पाऊस आला.
पाऊस आला.
पाऊस आला येता येता, त्यामुळे उशीर झाला.
त्या दीक्षाला सांगितलं म्हणजे असा बोलतोय, त्या व्हिडिओ करायचा.
व्हिडिओ करतोय दीक्षा.
करता.
झालाय.
मी याला सगळ्यात हुशार आहे.
हम्म.
हा?
पटकन नाव घे पोरी.
आकडा पाण्यात.
घ्या आपलं नाव हे नाव घ्या.
घे.
मोठा घ्या, पाठ केली.
नाव घ्या, नाव घ्या, नाव कोणाचं घ्यायचं? नवरा शेवटी हवंच म्हणायचं पुढं.
घेते घेते, थांबा जरा.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, आशिष रावांचं नाव घेते गणपतीच्या दिवशी.
हे नाही, हे झालेले पण नाव.
खुशी कोणती घातली?
हे, ठुशी.
खुशी आहे काय?
हार.
हे झालेलं नाव आहे, रिटर्न दुसरं घ्यायला सांग.
आणि दुसरं घे.
4-5 वेळा झालंय नाव ते.
चार पाच.
हो मग.
हा? अगरबत्ती.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा.
हा.
आशिष रावांचं नाव घेते. वाट माझा सोडा.
वाट माझी. वाट माझी सोड.
पुन्हा करा. मी बोलली ना मध्ये. पूजेच्या साहित्यात.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, आशिष रावांचं नाव घेते, सुख माझं सोडा.
सोडा.
ओवाळणी टाकताना घ्या पुन्हा.
टाकलं.
ओवाळणी टाकताना व्हिडिओ नाही दाखवली.
टाकला टाकला. काय करते तू सारखी येऊन.
झालं आता किती?